नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज मी तुम्हाला भेंडीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवून दाखवते। भेंडीची भाजी आपली एकदम फडफडीत, जराही चिकट न होणारी अशी भेंडीची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे। तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, कशा पद्धतीने मी भाजी बनवते ते. आणि भाकरीचे तर व्हिडिओ तुम्ही पाहिलेलेच असतील. तर चला आपण सुरुवात करूया. तरी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी कोवळी आहे एकदम, दिसायला मोठी दिसत असली तरी. तर आपण आधी स्वच्छ धुवून घेऊया ती. धुवून झालेली आहे भेंडी. अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायची आहे. फोडणीसाठी मी एक मोठा कांदा, चार पाच हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई तापली की आपण एक पळी तेल टाकायचं त्याच्यामध्ये. तेल गरम झालं की थोडंसं जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडलं की हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि हिरव्या मिरच्या चांगल्या तेलामध्ये आपण तळू द्यायच्या. की आपण भाजी खाताना दाताखाली जरी आली ना मिरची तरी तिखट लागणार नाही. मिरच्या तळून झाल्या की कांदा बारीक चिरलेला तो टाकायचा आणि कांदा आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे आपला. आता ठेचून घेतलेला लसूण टाकूया. लसणामुळे भाजीची चव आणखीनच वाढते. लसूण पण परतून झाला आहे आपला. टोमॅटो टाकून घेऊ, परतून घेऊ व्यवस्थित.
कॅरेक्टर होतं ना, त्याला ड्रॅगन फ्रूट आवडतो.
चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया.
तेव्हा आम्ही खेळू लागलो तेव्हा ते ड्रॅगन फ्रूट खायला पोरं.
टोमॅटो मऊ झालेला आहे मस्त. तर आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. आता ही आपण भेंडी बारीक चिरून घेतलेली आहे ना, ती पण आता कढईमध्ये टाकून घ्यायची. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपलं मसाले, कांदा, टोमॅटोचे जो काही मसाला आहे ना, ते सगळं भेंडीला व्यवस्थित लागेल असं मिक्स करून घ्यायचं. आणि झाकण ठेवून आपण चार ते पाच मिनिटं भेंडी शिजवून घ्यायची मंद आचेवरती. झाकण उघडून बघूया. मस्त फडफडीत झालेली आहे भेंडी, बघू शकता तुम्ही, अजिबात चिकट दिसत नाहीये.
आणि भेंडी शिजलेली पण आहे छान। वरून तुम्ही कोथिंबीर टाका, आवडत असेल तर टाका, मला आवडते म्हणून मी टाकले, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल। सगळं मिक्स करून घेऊया। तर मस्त आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे। पाहू शकता अजिबात चिकट नाही, एकदम फडफडीत भाजी तयार झालेली आहे। आता भाकरी करायला घेऊया। जेव्हा बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे, तवा ठेवलेला आहे गॅसवरती। आता हे थोडं थोडं पाणी टाकून मी आधी पीठ मळून घेणार आहे। तर मस्त आपलं पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता। आता भाकरीला आपल्याला जेवढं लागेल तेवढंच पिठाचा गोळा आपण घेणार आहे। एक्स्ट्राचं पीठ काढून ठेवायचं बाजूला। सुकं पीठ परातीमध्ये चाळून घ्यायचं। असं हाताला लावून त्या पिठाच्या गोळ्याला लावून असा गोळा थोडासा मोठा करून घ्यायचा, जेणेकरून आपण भाकरी थापतो त्यावेळेला भाकरी आपली चिरत नाही। आता सुकं पीठ हाताला लावून मी भाकरी थापून घेते। भाकरी आपली थापून झालेली आहे। आता असं हातावर घेऊन पांढरं प्लस सुकं पीठ जे असतं की नाही एक्स्ट्राचं ते काढून टाकायचं आणि भाकरी मग तव्यामध्ये टाकायची आणि पाणी लावून घ्यायचं। व्यवस्थित सगळ्या बाजूने पाणी लावून घ्यायचं। वरचं पाणी सुकत आलं की मग भाकरी आपण पलटी करून घ्यायची। भाकरी पलटी करताना साईडने आधी चारी बाजूने भाकरी मोकळी करून घ्यायची, नाहीतर भाकरी आपण पलटी करताना तुटू शकते। मागच्या बाजूने आपण व्यवस्थित शेकून घेऊया भाकरी। मध्ये शेकलेली असते, किनारीला थोडीशी कच्ची वाटते म्हणून परत ती शेकायची असते आणि पलटी करून आपण घेऊया। तोपर्यंत इकडे मी दुसऱ्या भाकरीचं पण थापून घेतलेलं आहे।
मस्त आपली भाकरी फुगणार आहे, बघू शकता तुम्ही। आणि या थंडीच्या दिवसामध्ये बाजरी खरं खायला पाहिजे, गरम असते बाजरी, त्याच्यामुळे नक्की खा तुम्ही बाजरीची भाकरी। आपली भाकरी एक तयार झालेली आहे, दुसरी पण भाकरी तव्यामध्ये टाकून घेतले। सेम त्याच पद्धतीने मी पाणी लावून घेतले भाकरीला। पलटी करून घेते भाकरी। ही पण भाकरी आपली शेकली आहे, पलटी करून टाकली। ही सुद्धा भाकरी आपली मस्त फुगणार आहे, छान झालेली आहे भाकरी, बघू शकता खरपूस अगदी। तर मंडळी ताट तयार आहे, भेंडीची भाजी आणि बाजरीची भाकरी या जेवायला। तर तुम्हाला भेंडीची भाजी बनवलेली कशी वाटली ते सांगा, भाकरीचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा नक्की म-, कमेंट करून। आणि व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर। आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।